नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठे अपडेट स्पष्ट करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची अपडेट, एक जुलै पासून सरकार राबवणार ही प्रक्रिया. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची अपडेट, एक जुलै पासून सरकार राबवणार ही प्रक्रिया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. एक जुलै दोन हजार चोवीस पासून शासनातर्फे महत्त्वपूर्ण प्रक्रिया सुरू होणार आहे. जाणून घ्या ही एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पासून महिन्याची जुलै महिन्याची शासनाची महत्त्वपूर्ण प्रक्रियाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नियमित दररोज नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या कामाची आणि महत्त्वाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांची बदली प्रक्रिया उद्या एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. यंदाच्या वर्षी लोकसभा निवडणुका तसेच विधान परिषद निवडणुकाच्या आचारसंहितेमुळे कर्मचाऱ्यांच्या बदलीच्या प्रक्रियेस ब्रेक लागला होता. आता हा ब्रेक उठला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांची बदली प्रक्रिया सुरुवात होऊन बदलीबाबत वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत. दरवर्षी राज्यातील जिल्हा परिषदच्या कार्यालयामध्ये किंवा कार्यरत शिक्षकांच्या बदल्याबाबत बदली प्रक्रिया ह्या सर्वसाधारण मे महिन्यात होत असतात व इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या प्रक्रिया माहे जुलै महिन्यापर्यंत पूर्ण होते. परंतु यंदाच्या वर्षी बदली प्रक्रियेस विलंब होत आहे. तर राज्य आचार राज्याची आचारसंहिता संपुष्टात आल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेस पुन्हा आता वेग आलेला दिसून येत आहे. बदली प्रक्रियेस राज्य शासनाकडून प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये शिक्षकांच्या बदल्या ह्या माहे जून महिन्याच्या सुरुवातीला केल्या जातात. म्हणजेच प्रत्येक वर्ष शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अगोदरच होत असतात. पण आचारसंहितामुळे हे संपूर्ण अपूर्ण काम राहिले आहे. परंतु या वर्षी जून महिना संपत आला तरी देखील बदली प्रक्रिया पूर्ण झाली नाही. सध्या तरी जिल्हा परिषदेमध्ये विनंती तसेच आपसी बदल्यांची प्रक्रिया राबवण्यात येत असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबत देखील केवळ विनंती बदल्या आणि तुर्तास माननीय मुख्यमंत्री यांच्या सहीने बदली केल्या जाणार असल्याची माहिती माननीय सचिव यांनी कामगार संघटनेच्या बैठकीच्या दरम्यान ही माहिती दिली. तर राज्यातील सर्वसाधारण बदल्या व प्रशासकीय बदल्याबाबत ही प्रक्रिया माहे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. त्यामुळे बदल्यांची वाट पाहण्यासाठी महत्वाची अपडेट असणार आहेत आणि ही महत्वाची अपडेट आपणास मी स्पष्ट केली आहे. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद.